एस टी कर्मचारी सातत्यानं ज्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला जे मिळतंय ते एस टी कर्मचाऱ्याला मिळालं पाहिजे अशा भूमिकेत आहे आणि वारंवार आम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय पाठपुरावा करत असताना राज्य सरकारबरोबर आमच्या अनेक बैठका झाल्या हे जे एस टी महामंडळाचे एम डी आहेत किंवा त्यांचे अधिकारी आहेत त्यांचा अनागोंदी कारभार सुरू आहे त्यांच्याकडे कुठलाच फॉर्म्युलाच नाही पगारावरती किती खर्च होतो आता सातव्या घटनाप्रमाणे किंवा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे जर एस टी कर्मचाऱ्याला द्यायचं जा तर त्यांना किती पगारात वाढ करायला पाहिजे त्याच्याकडे काही नाही आहे त्यांना फक्त रडायचं नुसतं एस टी महामंडळ कोट्यात आहे एस टी महामंडळ कोट्यात आहे एस टी महामंडळ कोट्यात आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो माननीय उदय सामंत साहेबांच्या बरोबर आमच्या दोन तीन मिटिंगा झाल्या आणि त्यामध्ये आम्ही फॉर्म्युला दिला आहे राज्य सरकारला की एस टी कर्मचाऱ्यांच्या बरोबर तुम्ही कशा पद्धतीनं ही पगाराची वाढ केली पाहिजे या पहिल्या बैठकीमध्ये एस टी महामंडळाचे जे एमडी आहेत कुसेकर माधव कुसेकर त्यांनी काय सांगितलं की एसटी महामंडळाला महिन्याला चारशे दहा कोटी रुपयाचा पगार होतो आणि म्हणून मी सगळी पगाराची लिस्ट आणलेली आहे किती अधिकारी फोटो सरकारशी बोलतात किती अधिकारी चुकीच्या फोटोबद्दल सरकारला माहिती देतात आणि सरकार त्या विषयावरती बोलत नाही माझं सरकारला म्हणणं असं आहे की जर कुसेकर म्हणतोय चारशे दहा कोटी रुपये महिन्याला आमचा पगार जातो मी एक डिटेल काढलं तर तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये हा मागच्या महिन्याचा पगार झाला आहे त्यामध्ये तीस कोटी ओव्हर टाईम आहे म्हणजे तीस कोटी जर वजा केलं तर तीनशे सतरा कोटी होतं कुसेकर काय म्हणतोय चारशे दहा कोटी रुपये पगारावरती जातात मला सरकारला तर दुसरी मागणीच करायची नाही कर जे दहा चारशे दहा कोटी रुपये म्हणतोय तेवढाच पगार तु, आम्ही तुम्ही आमच्या टी कर्मचाऱ्यांचा वाढवा म्हणजे आम्ही सगळे वेतना बरोबर जातोय त्यामुळं सरकारकडे आमची मागणी आहे फॉर्म्युला दिलाय आम्ही कशा पद्धतीनं गेलं पाहिजे हे बघा ही सगळी लिस्ट काढून दिलेली आहे हे जे सगळे कर्मचारी आहेत स्वच्छकला चौदा हजार चारशे दहा हा पगार आहे आणि राज्य सरकारकडं चौदा पंधरा तीनशे आठशे नव्वदची ची तफावत आहे नंतर परिचर इशाराकार खलाशी सुरक्षा रक्षक चपरासी त्यांना पंधरा हजार सातशे चाळीस हा आता त्याला पगार आहे मूळ बेसिक आणि सोळा हजार सातशे हे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला आहे तिथं आठशे साठ ची तपास असा सगळा आराखडा त्यांच्याकडे आम्ही काढून दिला आहे राज्य सरकारनं किती मानधनामध्ये पगारामध्ये वाढ केली तर त्याचाही चार्ट आम्ही दिलाय ना आता पन्नास कोटी रुपयाचा बोजा पडतोय सरकारवरती या राज्यामध्ये एक ते दहा वर्ष ज्यांची नोकरी झालेली आहे असे कर्मचारी पंचेचाळीस टक्के आहेत म्हणजे चाळीस हजार कर्मचारी आहेत त्यांना किती वाढ द्यायची अकरा ते वीस पस्तीस टक्के म्हणजे एकतीस हजार कर्मचारी आहेत त्यांना किती वाढ द्यायची आणि वीस ते तीस वर्ष सहा हजार पाचशे कर्मचारी आहेत यांची किती वाढ सगळं दिलंय राज्य सरकारने हे मान्य पण केलं परंतु महिना झाला त्याच्यावरती भूमिका होत नाही माग वारी होती सतरा तारखेला तेव्हा आमच्या सेवा शक्ती संघट एसटी कर्मचारी संघानं घोषणा केली होती की आम्ही संपावरती जाऊ राज्य सरकारनं आमच्याशी बोललं केलं आणि आम्ही महाराष्ट्रातले वारकरी लाखो पंढरपुरा येतात जर सगळे यष्ट्या जाग्यावरती थांबल्यात तर त्यांना त्रास होईल परत त्यांना पुढे गणपती आहे याच्या अगोदर तुम्ही निर्णय घ्या अजून निर्णय नाही आज जे कर्मचारी उत्स्फूर्तपणे संपावरती काही टक्के गेलेले आहेत पाच टक्के कर्मचारी आज संपावरती आहेत पण आज रात्रीपासून महाराष्ट्रातले सगळे एस टी कर्मचारी संपावरती जातील आणि त्याला सर्वस्वी जबाबदार सरकार आहे आम्ही दोघं सरकारमध्ये आहे आणि म्हणून आम्ही भूमिका घेत अशाचा दा भाग नाही पण कर्मचाऱ्यांच्या बाजूने तुम्ही ठामपणे बोलायला पाहिजे होतं खोटी माहिती वारंवार सरकारकडे दिली जाते रडायचं रडायचं अरे मी राज्य सरकारचं अभिनंदन करेन की त्यांनी महिलांची सन्मान योजना सुरू केली पन्नास टक्के महिला सन्मान योजना सुरू केल्यानंतर एस टी नफ्यामध्ये आली आहे माझ्याकडे आकडेवारी आहे तुम्ही बघा दोन हजार बावीस तेवीस ला पंधराशे पंचाहत्तर कोटी सरकारनं सवलती जे दिलेल्या आहेत आणि तेवीस चोवीस ला चार हजार एकशे सदोतीस कोटी सरकारनं सवलती जे जा दिलेत तर सरकार सवलतीच चार जा हजार एकशे सदोतीस कोटी म्हणजे अडीच हजार कोटीची तफावत आहे वर्षाला मग तुम्हाला पगारात मान पगार वाढ करायला काय अडचण आहे एवढं सगळं असताना तुम्ही पन्नास कोटी रुपये वाढवू शकत नाही सरकारनं ताबडतोब या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा बैठक घेतली बैठकीला बोलावलं मलाही फोन आले होते सदामान फोन आला बैठकीला उदय या माझं मान्य मुख्यमंत्री महोदय यांना विनंती आहे माननीय उदय सामंत साहेब त्यांच्या वतीनं या सगळ्या गोष्टीचा पुढाकार घेत आहेत तर त्यांनी ठामपणे आज निर्णय घ्यावा की या राज्यातल्या एस टी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या प्रमाण आम्ही वेतनामध्ये वाढ केलेली आहे संपावर कुठे जाणार नाही पण आज जर उद्या घोषणा नाही झाली तर आज रात्रीपासून सगळे कर्मचारी संपावरती जातील महाराष्ट्रातल्या लोकांना त्रास देणं ही आमची भूमिका नाही आणि पण एसटीला जर मिळत असेल तुम्ही इकडे भ्रष्टाचार अधिकारी इतके करताय त्याच्यावरती कुणाचं लक्ष नाही मी पुराव्यानेशी बोलतोय हे सगळे जे चुकीच्या पद्धतीनं त्यांनी दिलं आहे एसटी महामंडळाच्या एमडीनी अरे रडायचं किती रडायचं जेव्हा आम्ही मागे आंदोलन केलं होतं तेव्हा पण म्हणायचं एसटीला तोटा आहे आणि आता एवढा नफा झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही एसटीला तोटा म्हणत असाल आणि त्यांचा पगार वाढ करत नसाल आणि आज उद्या गणपती सात तारखेला येत आहेत आणि एसटी कर्मचारी उत्स्फूर्त नाही हे काही कुणी आम्ही आंदोलन पुकारलं नव्हतं किंवा जी कृती समिती आहे त्यांनीही संप पुकारला नव्हता कृती समितीचं दरणी आंदोलन आहे पण महाराष्ट्रातले एसटी कर्मचारी उत्स्फूर्तपणे काही प्रमाणात संपावरती गेले तीस पस्तीस डेटो आता आंदोलन सुरू आहे तर आज रात्रीपासून सगळ्या कर्मचाऱ्यांना मी आवाहन करतो वा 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 तुम सब... की तुम्ही संपावरती जावा सदाभाऊ आणि गोपीचंद तुमच्या बरोबर ठामपणे उभा राहील आणि पगार वाढ केल्याशिवाय आम्ही हे आंदोलन माहिती देत आहे याच्यामुळे म्हणजे सरकार तुमचं संपाची मागणी तुम्ही आज सगळ्यांना आवाहन करताय अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे या संपाला सामोरं जावं लागतंय असं म्हणून अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे संपाला सामोरं जावं लागतंय अधिकाऱ्यांना मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्या होत्या की कशा पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आणि याच्यावरती निर्णय घेऊन टाका निर्णय घेतला नाही आज ही संपाची वेळ झाली नसती ना आज सरकारची बदनामी पुढामुळं झाली या मुळे तुम्ही नुसतं सगळा ग्रीन सिग्नल दिलेला असताना सुद्धा माननीय मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेब माननीय उदय सामंतांनी ग्रीन सिग्नल दिल्याच्या नंतर सुद्धा निर्णय का नाही झाला आज लोकसंपावरती गेलेत आज आंदोलन सुरू आहे आज राज्यामधली परिस्थिती तुम्ही बघताय आणि मग आम्ही भूमिका अशी घेतली जर राज्य सरकारकडे सातत्यानं पाठपुरावा केल्याच्या नंतर सुद्धा जर निर्णय होत नसेल मग आम्ही सरकारमध्ये असलो तरी काय आम्हाला फिकीर नाही आम्ही लोकांच्या बरोबर राहू आम्ही कर्मचाऱ्यांच्या बरोबर राहू कारण बोलणं आम्हाला खावं लागतं ना आम्ही मागे कर्मचाऱ्यांची भूमिका घेतली कर्मचाऱ्यांच्या बाजूने आम्ही ठामपणे उभा राहिलो आम्हालाही लोक टीका करतात समोर म्हणून आज आमची भूमिका स्वच्छ आणि स्पष्ट आहे आम्ही या एसटी कर्मचाऱ्यांनी जो उत्स्फूर्त बंद पुकारलेला आहे संप पुकारलेला आहे त्या संपाच्या सोबत आम्ही आहोत आणि सरकारनं तात्काळ यावरती निर्णय घ्यावा बाकीच्या राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याच्या प्रमाण आम्ही जो फॉर्म्युला त्यांच्याकडे दिला आहे किंवा आमची काही वेगळा फॉर्म्युला सरकारकडे असेल तर त्यांनी सरकारने आज घोषित करावा उद्या घोषित करावा म्हणजे टी कर्मचारी संपावरती जाणार नाही पडळकर साहेब मुळात तुमचा जो प्रश्न आहे की व्यवस्थापकीय संदर्भात व्यवस्थापकीय संचालकांच्या कारणानं किंवा त्यांच्या मनमानी कारभारामुळे आज संपाची वेळ आली आहे कर्मचाऱ्यांवर संचालक जे आहेत जी माहिती मागच्या ती किती गंभीर बाब आहे सांगा ना त्यानं ऑन पेपर दिलं की चारशे दहा कोटी रुपये या राज्यामध्ये एस टी कर्मचाऱ्याच्या पगाराला जातात मी हे पगारपत्रक घेऊन आलोय हे काय मी घेऊन मी काही लिहिलेलं नाहीये या पगारपत्रकामध्ये तीनशे सत्तेचाळीस कोटी टोटल पगार झालाय आणि त्यामध्ये तीस कोटी ओव्हर टाईम आहे म्हणजे पगार किती होतोय तीनशे सतरा कोटी सरकारवरती आता बोजा पडायचा प्रश्नच राहिला जर तुमचा व्यवस्थापकीय संचालक म्हणतोय की आम्हाला चारशे दहा कोटी रुपये महिन्याला खर्च होतात आमचं साधं सोपं म्हणणं आहे की चारशे दहा कोटी आमचा सातव्या वेतनाप्रमाणे आम्हाला पगार मिळू शकतो तुम्हाला काय वाढवायची गरजच आहे ना तुमचा एमडी तुम्हाला देतोय ना की चारशे दहा कोटी महिन्याला खर्च होत आहेत आणि मुळामध्ये खर्च किती होतोय तीनशे सतरा कोटी तफावत कितीची आहे तुम्ही बघा त्र्याण्णव कोटीची तफावत आहे अरे त्र्याण्णव कोटी लागत नाही अजून पन्नास साठ कोटी रुपये तुम्ही दिले तर आम्ही राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे आमच्या टी कर्मचाऱ्यांना पगार मिळतोय हे जे सगळा अनागोंदी कारभार चालू आहे ह्या अधिकाऱ्यांचा आणि त्याच्यावरती कोणाची ना। वचक नाही आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की जे चारशे दहा कोटीच मागच्या मीटिंग मध्ये तशा पद्धतीनं तुम्ही पगार उद्यापासून लागू करा विषय संपला पण आता एसटी कर्मचारी मागणी करतात आंदोलन राजकारणात जायची आवड आहे आज तुम्ही किती टक्के बंद आहे तुम्ही सगळे माहिती घेतलेली आहे तुमच्यानं माहिती आलेली आहे एस टी कर्मचारी सोबत आमच्याच आहे एस टी कर्मचाऱ्यांना आमच्याकडून अपेक्षा आहे म्हणून ते आमच्याकडे पाठपुरावा करतात आणि सरकार आल्याच्या नंतर एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये सदाभाऊ मी जेवढा पाठपुरावा केलाय जेवढा बैठका घेतली तेवढं कुणीच घेतलेलं नाही अनेक चाचकाठी आम्ही कमी करून घेतल्या राज्य सरकारकडून मान्य मुख्यमंत्री महोदयांच्याकडून आता आमचं म्हणणं असं आहे की जर उत्स्फूर्त कर्मचारी संपावती जात असेल तर हे फेल्युअर कुणाच आहे हे या अधिकाऱ्यांनी बघायला पाहिजे होतं निर्णय घ्यायला पाहिजे होता सरकारनी त्यांना सूचना देऊन एक महिना झाला तरी सुद्धा त्यांनी याच्यावरती निर्णय घेतलेला नाही आणि त्यामुळं आज रात्रीपासून सगळ्या एसटी कर्मचाऱ्यांना आम्ही आवाहन करतोय आम्ही तुमच्याबरोबर ताकदीन उभे आहोत तुम्ही आजपासून चक्काजाम करून टाका एस टीला जोपर्यंत पगारवाढ मिळत नाही आणि राज्य सरकारचे कर्मचाऱ्या एवढं वेतन त्यांना मिळत नाही तोपर्यंत आपण संपावती जाऊ विलनीकरणाच्या मागणीवरती अजूनही बघा विलीनीकरण हा विषय वेगळा विलनीकरण हे करता येत नाही हा विषय एसटी कर्मचाऱ्यांच्या पूर्णपणे लक्षात आलेला आहे जे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला मिळतं ते एस टी कर्मचाऱ्याला मिळणं आता हा आता पर्याय सरकारच्या पण समोर आहे आणि आमच्या कर्मचाऱ्यांच्या पण समोर आहे त्यामुळे विलिनीकरण हा हे महामंडळ होऊ शकत नाही याच्याबाबत क्लिअरिटी जे कायदे आहेत त्या पद्धतीनं ते विलिनीकरण होत नाही तर याच्याबाबत क्लिअरिटी सगळ्या कर्मचाऱ्यांच्यामध्ये आहे